शेतकऱ्यांच्या जमिनी परत करा, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे. बेरोजगार आणि शेतकरी यांचे सरकारच्या विरोधात आंदोलन. भेल प्रकल्प सुरू करा, नाहीतर शेतकऱ्यांच्या शेती परत करा, असा इशारा भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे युवा खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केंद्र सरकारला दिला. भारत सरकारच्या हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड अर्थात भेल कंपनीने बामणी, खैरी, मुंडीपार, पिंपळगाव येथील शेतकऱ्यांकडून तब्बल 200 एकर जमीन अल्प मोबदल्यात खरेदी केली. तत्कालीन मंत्री प्रफुल पटेल यांनी पुढाकार घेऊन मे 2013ला भेल प्रकल्पाचा शुभारंभ साकोली तालुक्यातील मुंडीपार येथे केला. 2014ला देशात निवडणुका झाल्या. मनमोहन सिंग सरकार गेले, मोदी सरकार आले. सरकार बदलल्याने भंडारा जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांसाठी वरदान ठरणारा भेलचा प्रकल्पही सरकारने सुरू केला नाही. हा प्रकल्प सुरू व्हावा म्हणून मागील 13 वर्षांपासून जिल्ह्यातील तरुण बेरोजगार व बामणी, खैरी, मुंडीपार, पिंपळगाव येथील शेतकरी भेलच्या शुभारंभाची चातकासारखी वाट पाहत आहेत. पण आज तब्बल एक दशकाहून अधिक वेळ होऊनही सरकार भेल प्रकल्प सुरू करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता सरकारला करता आली नाही. अधिग्रहित करताना शेतकऱ्यांना अनेक आश्वासने देण्यात आली होती, पण ही आश्वासने देखील हवेतच विरली. प्रत्येक शेतकरी कुटुंबातून एक नोकरीवर घेऊ आणि जमिनीचा योग्य मोबदला देणार, तसेच हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देऊ असं आश्वासन जमीन अधिग्रहित करताना देण्यात आलं होतं. आज 13 वर्ष लोटूनही नियोजित जागेवर सरकारला भेल प्रकल्प सुरू करता आला नाही. परिणामी भंडारा जिल्ह्यातील शिक्षित तरुण बेरोजगार व शेतकरी शेतमजूर यांच्यामध्ये सरकारविषयी कमालीचा संताप आहे. ना नोकरी मिळाली, ना योग्य मोबदला, ना रोजगार. भूमीचे मालक असलेले शेतकरी आज भूमिहीन झालेत. हाताला काम नाही म्हणून इथला तरुण व्यसनांच्या आहारी जात आहे. सरकारने दिलेला अल्प मोबदलाही संपलेला आहे. या इथल्या कष्टकरी शेतकरी कुटुंबावर भूमिहीन झाल्याने दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. शेतकरी आणि तरुणांची विदारक अवस्था बघून युवा खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सरकारला इशारा दिला आणि आपली भूमिका स्पष्ट केली. लवकरात लवकर भेल प्रकल्प सुरू करा. सरकारला जर ऊर्जा निर्मितीची गरज नसेल तर अन्य रोजगार निर्माण करणारा दुसरा प्रकल्प या ठिकाणी सुरू करावा. रोजगारक्षम प्रकल्पांना जागा हस्तांतर करा, जसे की fabrication, automobile, green project, steel plant इत्यादी. MIDCने पुढाकार घेऊन या ठिकाणी नवीन रोजगार देणारे कारखाने किंवा व्यवसाय सुरू करावे. जर प्रकल्प उभे करता येत नसतील तर शेतकऱ्यांच्या जमिनी शेतकऱ्यांना परत कराव्या. जोपर्यंत प्रकल्प सुरू होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीतून उत्पन्न काढू देण्याची परवानगी द्यावी, अशी आर्तहाक खासदार पडोळे यांनी शेतकरी आणि बेरोजगाराच्या वतीने सरकारला केली आहे. आणि म्हणूनच 9 मेला त्यांनी सरकारच्या विरोधात आंदोलन केले. यावेळी भेलचे अधिकारी, MIDCचे मुख्याधिकारी उपस्थित होते. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी, छावा क्षत्रवीर सेना, भंडारा जिल्हा सरपंच संघटना यांनी पाठिंबा दिला. या आंदोलनात विजय नवखरे, मनोरमा हुमने, राजू पालीवाल, गिरीश रहांगडाले, मुकेश मेनपाले, राकेश मस्के, हरीश लांडके, नंदू चौधरी, शशिकांत भोवते, नानाभाऊ भदाडे, परमानंद मेनपाले, बबिता जलबंधू, जितेंद्र श्यामकुवर, विजय दुबे, किशोर शेंडे, उमेश मोहतुरे, मदन लांडगे, बामणी खैरी, मुंडीपार, पिंपळगाव परिसरातील शेतकरी आणि जिल्ह्यातील बेरोजगार तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.